महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावरती भाजप खासदार Dr Ajeet Gopchade यांनी विधान केलेलं आहे. 2019ला लहान भावाला आम्ही सिंहासनावरती बसवलं, आता एकनाथ शिंदेंनी मनाचा मोठेपणा दाखवावा असं मत गोपछडे यांनी व्यक्त केलेलं आहे. देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री व्हावेत म्हणून देवाला प्रार्थना करत असल्याचं सुद्धा त्यांनी म्हटलंय.
आम्ही सर्वजण माननीय देवेंद्र फडणवीस हेच राज्याचे मुख्यमंत्री व्हावेत याकरिता आमची सगळ्यांची परमेश्वराला साकडं आहे. ज्या पद्धतीने जनतेने कौल आम्हाला दिलेला आहे त्या दृष्टिकोनातून आम्ही त्यावेळेस मोठा भाऊ असलो तरी आम्ही लहान भावाला सिंहासनावर बसवलेला आहे. त्यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्राने प्रगती केलेली आहे, त्यांच्या नेतृत्वामध्ये देवेंद्रजींनी काम केलेलं आहे. त्यामुळेच आता मागच्या वेळेस ज्या पद्धतीने आम्ही त्यांना मोठा भाऊ म्हणून जेव्हा सिंहासनावर बसवलंय तर यावेळेस पण त्यांनी मनाचं औदार्य दाखवावं आणि भारतीय जनता पार्टीचा मुख्यमंत्री होण्यासाठी त्यांनी रस्ता मोकळा करावा.